तर सुरेखाच्या लाईव्ह या पटापट. आणि जय भीम सर्वांना, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर या पटापट. आणि सगळे कसे मजेत ना? तर बघा, छान नजारा आहे आज खूप छान. आणि आज पाऊस आला नाही आता, आभाळ खूप आलंय भरून. तर म्हणलं नेटवर्क येत नव्हतं, वर आले. आभाळ गर्द आलंय, येईल पाणी, पाऊस येईल थोड्या वेळानं. भरून खूप आलाय, अंधार किट झालाय. असं म्हणता जास्त आभाळ आला, तर आम्ही म्हणता अंधार किट खूप जास्त झालाय असं म्हणता. काल पाच वाजताच अंधार झाला तर संध्याकाळच झाली वाटलं. तर इकडे आहेत हिरवे हिरवेगार मस्त झाड आहेत बाजूला. छान सगळी झाडेच आहेत. थोडस वर आल्यानं मस्त वाटू लागलं होतं. तर या ना पटापट सुरेखाच्या लाईव्हला आणि सपोर्ट करा. ए टिट्या, झाडावर गेला का तू? सीताफळाच्या झाडावर कोण गेला? प्रतीक्षा, टिट्या होय की काय? प्रतीक्षा, अंजनाजीच्या झाडावर कोण गेला सीताफळाच्या? बघ बघ, आमचा टिट्या होय का बघ. झाडावर टिट्या गेला का बघ, कोणतरी झाडावर गेलाय सीताफळाच्या. टिट्या होय का बघ, उतरला काय? कोण गेला, कोण गेला झाडावर? हा, सीताफळ चोरायले का? चोरा चोरा. आदिलाबादचा सोयरा होय काय? सीताफळाची चोरी व्हायली शेजारच्या झाडावर. हाय, चला या पटापट. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती. जय भीम, नमस्कार.
काय लोक सीताफळ डोळे गले नाही हिरवेगार आहेत. मीच फावून फावून बसलो. हम्म. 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 वरी धान नाही. मी म्हणलो बाबाला तिथं काहीतरी कर. खूप लई झाडे येत होते बरं सीताफळाचे. सीताफळाचे दोन वर्षामध्येच फळ येते. मोठच्या मोठं झाड होते. काय होईना लावून घेतल्या ना आता काय लोक हे होईना झाली, आपलं आपलं लावून घ्यायचं आडवं करून. प्लॅनिंग करून घर बांधायचं ग. काल आम्हीच घरी छान करून ठेवतो लिहून बरोबर. करतो की बरोबर, पण बांधायच्या तवा ना ग.
कोण आलं? गौरव. झालं का तू एक प्रश्न मिटला बाई. एक सोडून दोघंही करतो म्हणजे तू फॉर्म भरतो म्हणले.
किती घेतो?
किती ग? दोन हजार गेले तर गेले ना पोरी. तुला सांगतो तुम्हाला.
सांगतो.
हो, लय पैसा पडते. आई म्हणली नाही
हो पडला.
लेकराचे.
लेकराचं बँकेचं काढावं लागते कागद.
नाही, तू या ह्याच्यावर जमा होते.
हा.
मग देशील लेकरायचं. मग काढूत की जाऊन उद्या. उद्या कोणवार आहे? शुक्रवार आहे का? उद्या नको, शनिवार लवकर जाऊत. हा, बँकेत विचारून येऊ.
बँकेत काय काम आहे?
कोटाला काढतो मग पोस्टात.
मग सम्राटचं बँकेचं निघणार नाही.
तुझंच द्या लागतंय.
मगच म्हणता ना ते.
हो ना, मग काय टेन्शन आहे तुला?
मग सगळं आहे ना रेडी, फक्त भरायचंच काम आहे.
हम्म, भरायचं पैसा पडते.
भांडी येणार म्हणलं आताच.
भांड्याचं काही गरज नाही.
मग काय जाऊ.
पैसा पडते लेकरायला.
कसा?
पडला म्हणे.
मग एक कागद दिले लेकराला पैसे पडतात.
तू या ब ह्याच्यावर पडतात अकाउंटला, तुझ्या अकाउंटला.
हो ना, मग लेकराचं काय डॉक्युमेंट द्यावं लागेल ना पुरावा.
तू भरतास आहे तुझ्या नावावर तूच तुला. मग काय झालं?
आणि ते जबरीचं अठराशे रुपये घेऊ लागली होती ना.
घेऊ दे तेवढेच, तुला नंतर सांगतो.
आता सांगायला काय?
याच्यात रेकॉर्ड.
समजून झालं लाईन नाही काही नाही.
कोणाची गाडी होती? नाही, इकडं आवाज आला येत.
किती दिवस झाले म्हणायला बरं. त्यांना जाता मग ते कुठंच भरायला नाही ते मग लावा लावा म्हणलं होतं मी त्याला.
टाक भरून आपण उद्या जाय विचार सविस्तर. बाजारला गेल्या.
जाऊ दे, गेली गेली लाडकी बहीण आहे आता कमाई दोन हजार काय म्हणते पुढच्या झाली. आता दे.
विचारून घ्यायचं सगळं हाय की.
आल्यावर देतो तेव्हा.
ह्याला तर आता भरायच लागते ना पोरी.
भरायला पाहिजे.
तेवढे लागतातच.
ऑनलाईन.
त्यानं म्हणला ना तेवढे लागतात.
पाणीपुरी.
हम्म.
पाणीपुरी खायला का?
काय?
पाणीपुरी खायला का?
आलं का ते?
आणायला आलं तिथलं काय धड भेटणार.
खराब बी राहते किती दिवसाचं ग. आज उरलेलं तसंच उद्या प्रतीक्षा फेकून देतात म्हणतोस की ना.
मागं आणलं होतं. हे काय धडाचं समरे आजान काय तर नव्हतं. करून आढवत्यानं.
ते इकना म्हणून करणार ते तसं. कावळ्यानं कसा पा केलता जांभळीच्या झाडावर. हम्म. पण ते जा जांभळाचं झाड काऊन मरून गेलं की वाळूनच गेलं ग. कोंडूबाई मेला तसं काहीच हेच राहिलं नाही त्याचा. बिचारी होती तर भरून राहत गेले नाही ग. चांगलं ठेवत गेली ग. चिमण्याचे खोपे दिसना झाले. एक बी कुठं आहेत की जंगलामध्ये. इतक्या लय चिमण्या आहेत आता घराकड कुठं राहतात की एक काय खोपा नाही.
कोण म्हणला तुला आणखी कोण म्हणलं?
कोणी आलं की नाही लाई? कोण नाही?
आणि काय की हे ग तुला वाटलं कोणी बंद झालं काय की.
तिने अलीकडे थांबली.
हा लुगड्या धरून नाही हा मी पण
तर असून मला
घे आला. आधी नव्हती माय, मी ओरडल्याने गेली की पटापटा घेतली मी बी घे आता केलं मग.
काय
अटकूनच ओरडू लागलो असं धन. मला ते आहे पोराचं काही नाही. सून नाही नाही म्हणून काऊन चोरून खाव होय, घेईना घेईना म्हणून असं तर राहते की कोणाचं काय खडा उचलणार, पान उचलणार कोणाचं. आज गेली नाही वाटते शेंगा तोडाय. तरी आपला नाही भाई माहीत ग. कोण होय ग? हुडकते आता त्यानं तुला. त्याला म्हणलं होतं. ती मम्मी नाही ना, मला काय माहित तुझी मम्मी. मला काय माहित, मला काय माहित रा कुठे गेली की. <laughs> खेळ. तू आला, दरवाजा लावली नाही. चला या ना पट पट. वाव.
नाही
कुत्रा हे आणलं.
हा बर, मायो गज लागल, गज लागल.
धोंडा लंगडत होत.
लग्न होत त्याला, कोणा मारलं की? लय भारी.
मीनच मारलं.
तिथे <laughs> सुपर, हा सुपर. <laughs> धन्यवाद धन्यवाद. असं अंधक दिसायला अंधक. रुको जरा. हा. नाही, एवढंच आहे. नको रे, काय करायला दादा? लावून ये तू ये.
स्टेटस तर ठेवायला का म्हणलं.
हम्म. काय टेन्शन नाही बाई. भिव घालू नको मला, मला माहित आहे तूच होईस ते. तू तुझ्या मम्मीला भेव घालतो की नाही एकदा तरी, मलाच भेव घालतो.
तुला बाबा दाखवू.
नकोय मा, मावशी आहे ते घरी.
काय बाई घरी आहे की नाही?
हा?
कोणता?
आपल्या सला पाठवून.
अंजना आजीच्या झाडाच्या सीताफळाची चोरी झाली, तू घरातच होता.
हा, कोणी केली?
हम्म. रडीन बाईनं. तिला काय खात ना काय रडीन बाईला?
राहू दे, आताच पाहिला तू मोबाईल. चला पटापट लाईव्हला. पाऊस येण्याच्या अगोदर, मग पावसाला घरात जायला लागते, मग काम करायला लागते. टाकीवर नको,
कुठं ना
फुटल लय दिसाची आहे, जाईल माय नको रे. ए तिथे आहे रे तू ना हे झालेली आहे. अहो, माय. आबाय त्याचं लागले
ए ते पडेल ना.
माय पलीकडची गजा होती.
मरशील ना.
काय होय? हा रेल्वे होय की ट्रक होय? तितक्या कटला जाऊ नको. हं? काय कुठं दिसली? हं? ते होय म्हणायला नको जाऊ तेवढ्या. हो आली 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 रे. मग आई जाते आता ह्या रेल्वेने बदडीला गेली ना मग आई स्टेशनला.
कुठे आहे तिथं?
ते तिथं आहे, ते लय दूर आहे, लय दूर आहे.
हा ते.
ते पांढरी हे ना, ते त्या कट्टला पार तिकडे
हा
दिसली. इकून जराशी दिसायली हे पिवळी इथं हे ना, त्या टावर जवळ, टावर टावर
हा ते ते हो ते हो तिथे इकडे बी दिसते इकडे.
हा टावर जवळ आहे. दिसणार इकून आता तिथंच आहे. इकून दिसते जराशी, इकून दिसते.
कुठे? इकडं
हा ना, हे ती ते तिथं दिसते. हे पाय पाय या खांब्याकडे, हे इथला खांबा आहे ना, त्याच्यात नीट बघायला लागते.
जास्त.
हा ते तिकडले ते पांढरे शुपट दिसायले की ते तिकडले तिथं येते आता. आणि ती आली नाही इकडे.
स्टेशन मध्ये आलीच नाही.
गेली गेली की
नाही, आलीच नाही स्टेशन मध्ये.
हो आणि कशाला आले.
हा, स्टेशन मध्ये आणखीन आलीच नाही. रुको आला पा लागत होत. बाप रे, ते गज वय लागल.
मग आता कुठं वाव
राहू दे ना, आवाज लागलं.
तिकडे
तू काय रे?
आली मी
नाही, स्टेशन मध्ये आली नाही.
त्या.
दिसना झाली स्टेशन मध्ये. लई हिरवगार झाले तर झाड, तिच्यानं दिसना झाली. मज्जी आई होई, ते गेली आता रेल्वेला. आली रे स्टेशन मध्ये आली, थांबली येऊन. ते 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 हळून त्या खांब्याजवळ फायते पाते चलायला पिवळं.
हो हो दिसली.
ते ते दिसला उलूस इतकं आहे की आता आता काय त्या खंब्यात हे की ते जराशी दिसायला.
हो. आली. हो हो चालली.
हा, तिकडं आणखी थांबलीच नाही, थांबली.
लय पुढे जाते थांबते.
हा, आता थांबली नाही बा. किती लांब. चला खाली आता, बस झालं. धन्यवाद, सगळ्यांनी चांगल्या कमेंट केल्या. आणखीन तुम्हाला छान छान कमेंट करा अशाच मला. तर सर्वांना एकदा धन्यवाद आणि जय भीम. चला मग आता खाली.
कसं आला ते असं खूप बदल होतं. नाही कधी हाय.